हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर दोन तीन दिवसापासून व्हिडिओ काढली नाही, मग म्हटलं चला आज थोडीशी व्हिडिओ घेऊ. हॅलो फ्रेंड, तर आज शिवण्याला दोन महिने कंप्लीट झाले. तर म्हणलं चला तिचे थोडेसे फोटोशूट पण करू, कारण की एक महिन्यापासून फोटोशूट करत्या, तर एक महिन्याला काही तिचे फोटोशूट केला नव्हता. तर म्हणजे आठवण म्हणून पण चांगलं असतं ते फोटोशूट केलेलं आपण दर महिन्याची महिन्याला. तर त्या दिवशी सोनाताई पण आल्या होत्या, फक्त रुपाताई आल्या नव्हत्या, कारण की रुपाताई म्हणे मला आता टाईम नाही यायला, कारण रानातले थोडीशी काही कामं चालू होते, त्यामुळे त्या नाही आल्या. तर त्या म्हणे मी मला ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस येईल. तर आज रुपाताई येते आहे, मग म्हणलं चला थोडीशी व्हिडिओ पण घेऊ. तर बाळाला बघायला रुपाताई काय अजून आलेल्या नव्हत्या, मग आज फर्स्ट टाईम येते त्या बी, म्हणजे दवाखान्यात आल्या होत्या भेटायला, पण घरी आलेल्या नव्हत्या, त्यामुळे मग आज त्या येत आहे. मग म्हटलं चला थोडी व्हिडिओ पण घेऊ रुपाताई त्यांची. तुम्हाला माहितीच आहे, तर डिलिव्हरी झाल्यानंतर एक महिनाभर आम्ही म्हणजे पूर्ण एक महिना आमचा हॉस्पिटलमध्ये गेला होता, त्यामुळे बाळाची आम्हाला पाचवी आणि बारी पण घालता नाही आली. मग त्यामुळे आम्ही घरी आल्यानंतर ठरवलं की बाळाचं म्हणजे बाळ बघण्याचा कार्यक्रम ठेवायचा आहे म्हणून, तर आम्ही बाळ बघण्याचा कार्यक्रम पण ठेवला होता. तर येत्या म्हणजे आता रविवार गेला तेरा तारखेला, तर तेरा तारखेला ती दोन महिने कंप्लीट झाले तिला. तर येत्या तेरा तारखेला तिचा कार्यक्रम पण ठेवला होता आम्ही. आणि आत्या मामा ते पण आले होते, आणि तिला आमच्या शेजारच्या घराजवळच्या आमच्या आत्या त्या म्हणजे माझ्या चुलत आत्या त्या त्या सगळ्या पण आलत्या. आणि मिस्टरांची मोठी मामी, लहान मामी, तर समनापूरच्या त्या दोन्ही मामी पण आल्या होत्या. तर त्या दिवशी म्हणजे झालं काय की मी व्हिडिओच नाही घेतला त्या कार्यक्रमाचा, घरातून सांगते. तर
शांती शांत थोडं वळवळ नाही करायची लई.
<laughs> बोलू राहील ती तुमच्यासोबत.
हा, तुम्हाला वाकार देऊ राहील ती.
हा सार्थकला आणलं नाही काही नाही.
आल्या काय म्हणत असं
आता एकच बाहेर आले
हा ना, सार्थकला आणलं नाही ना.
किती जरी उठून दिसत ती.
हम्म, ताईंनी ड्रेस घातला तिला.
कलर भारी दिसत ना.
कलर
स्कर्ट आहे का पॅन्ट आहे? पॅन्ट आहे ना,
कर्टन पॅन्ट आहे.
काही समजा नाही.
हा ना, छान दिसतंय तिला.
भारी दिसतो कलर, भारी आणला.
हम्म,
तिला दांडला दांडला तो.
कस काय पिल्लू?
आता तेवढी आता आपण आहे ना, आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे आपण लोड नाही घेतली.
आता कसं काय दिसत पिल्लू?
हा ना,
पाहू एक मोबाईल फोटो काढून घेऊ दे मला.
सुनीताला गीताला हौस राहते बरं का.
फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या.
काय माहिती तिकडूनच नंबर लागायचा.
हे भाऊ, मी आता तिला बाहेर गेले पण कपडे नाही आणले, म्हणलं काय आता याचं.
म्हणलं फ्रॉकी फ्रॉकी सगळ्या फ्रॉकीच मग बरं आहे असं.
हा, तिला त्या दिवशी कार्यक्रमात सगळे फ्रॉकच आलाय, फ्रॉक काही पॅन्ट शर्ट.
भोपळा
तिकडे पाय.
घ्या बुट घ्या, मागे कम नाही घ्या.
नाही, साठ सत्तर रुपयाला भेटतो बा का ते आणून नाही तिला दंड कवर.
तर ताईंनी मस्त असा ड्रेस घातलाय, तिला किती छान दिसतोय, एकदम शांत बसली ती.
नाही पण मग दुकानात गेलो ना हे कपडे मागत कारण
पाहते ती बी टुळू टुळू.
हा,
जास्त खप नाही राहत याला, दुकानदार मागत याला.
त्या दिवशी अजिबात उठली नाही ती.
परवा दोनशे रुपये ड्रेस.
हा.
हा, ताईंनी ऊन पान आणले.
आता काय मोठं तिच्या आत्याला
हा.
या बाय.
हम्म.
त्याचं काढून घे का आपल्या पण ह्यो दिसला पाहिजे आम्हाला.
हा, ऊन पान आणले ताईन तिने.
नको राग, दोन्ही भाषेला सारखेच केले बाई.
भारी आहे. हा ना, विराला पण ऊन पान केलं ताईन तुम्ही. हम्म.
आम्ही दोघी बहिणी सारखंच करेल.
हा, सेम सेम. ताईनी पण तोडबंदे आणले त्या दिवशी.
तिला पाहिजे दाखवून.
आणते.
कसं आहे बाय?
झाली ना ते.
भारी म्हणजे आता पैसे किती केवढा असं तेवढा सहा सात हजार सात हजार मागितले.
आम्ही काय अं, हम्म, आता सोनं ते एवढं एवढं घ्यायला
म्हणजे ग्रॅमच्या वर आहे का?
हम्म.
हा, अर्धा ग्रॅमच्या वर.
हा, थोड.
घ्या कमी या बाई, कमी येऊ घ्या.
अजून कमी मला लय मळमळ होती.
आज झाली तुम्ही दवाखान्यात घेऊन जा.
चांगलं.
<laughs> दवाखान्यात घेऊन जाते ताई म्हणती झाली तर.
चहा आणला.
तिला उचलून घेतलं ना मग तिला कोणाचीच गरज नाही, फक्त उचलून घ्यायला लागत मग.
काय हो, तुम्ही जेवण नाही करत?
नाही, खेळती पण ती तशी. ताई, चहा घे ना, ती पिऊन नाही द्यायची.
वटकावण्या काय काय काय
सोनताई, चहा घ्या ना. द्या ना तुला. तुला जेवण
ते काल रडन, त्याला आनंद झाला बाबा.
तरी आई सुधरा ना.
हम्म.
आई तर पार जशी काही भाकरी खाती का नाही.
अरे,
सार्थकला आणायला पाहिजे हो, सार्थकला आणलं नाही तुम्ही.
नको बाई, सारखे घेतच नाही. सारखे म्हणे आम्हाला नाही यायचे.
नाही ना, नाही, दरवेळेस येत राहते तुमच्यासोबत यावी ते मुदामून नाही आले.
आज आज नऊला शाळेत जायला निघून.
हम्म.
तुझ्या कपाळी तिरका.
हा.
आज नऊला शाळेत जायला तो.
हा, मग ते घेती नाही तिथे असले तरी मीच घ्यायचे तेव्हा व्हिडिओ टाकायचे. ते
रुपाताई, भाजी आण थोडी.
नाही नाही, हाय, मला एवढंच खाऊ द्या.
कंटाळा करते व्हिडिओ घ्यायचे. बाहेर बसले हवेशीर जेवण करायला, आतमध्ये लय गरम होतं.
ते लय गरम होत.
बाया, मग पिल्लू काय करतं काय निघलं?
पिलू एकटंच आहे.
पिल्लू
<laughs>
आणि सायकल त्याची.
तुमच्या सुना
हा, खेळती ती एकटी.
पैसे पाहती बा. ड्रेस लय भारी आणला बाई, जाऊ द्या.
लहान बाळाला राहत नाही, ज्याला जे आवडत ते ते म्हणते.
हम्म.
बा मोबाईल मध्ये फोटो काढलाय.
ठीक आहे, ते बरं राहतं.
तिला घेत राहतो ना, म्हणलं आम्ही गेलो करमत का नाही काय ना भाऊला.
करमणार नाही, कारण की घरात आलं की लगेच ते पोराचे कपडे
माझ्या पोरी गेलं मला करा मग.
हा.
कुपडे बा ते सगळं राहतं ना.
हम्म, करमत नाही. भाऊ बी इकून इकून आला घेतो तिला.
इकडं आली का? चालली म्हणजे.
भाजी चांगली झाली, ताईने केली भाजी.
चांगली झाली.
हा ना.
धर, काढ.
त्या दिवशी आल्या नाही ताई त्या.
आता टाईम नंतर आलो ना मग.
हा, काही नाही असं.
आल्या एवढी गाठ भेटण्याच झाली आई का नाही.
काढा तुम्ही.
हा मग. हम्म, शील तोड ना ताई. तुमची साडी तशीच ठेवली होती.
तिला छान. त्यांच्या तुम्ही त्यांच्या साडी पहिली चॉईस केली, तुमचा भाग जाईल.
तिला माहिती कलर कसे लागत या.
मग हा.
होच तो यो ना के थोडा घे.
मामा माहिती इथले.
लय घुसायचं
घातली ताई तिने साडी, त्यांची ही साडी.
कलर बाहेर दिसतो
हम्म, भारी दिसतो त्यांना कलर.
स्वतः लगेच सापडलं.
दिलं ताईला आधीच काढून ठेवला.
राजू साहेब, बापू राजू साहेब.